शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात पहिल्यांदा तर मी तुमची माफी मागतो, कारण आपला कलिंगड सेटिंग अवस्थेपासून आपला व्हिडिओ एकही व्हिडिओ टाकणं झाला नाही. त्याचं कारण असं की यावर्षी मधमाशांचा आणि बाकी रोगांचा सुद्धा खूप सारा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ मिळाला नाही. त्याच्या आधी आपण व्हेरायटीचे असतील किंवा त्याच्या आधीचे जे काम आहे त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहे, तुम्ही पाहिलेले सुद्धा आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की आपल्याला या कलिंगडाच्या शेतातून दोन एकर क्षेत्रफळातून उत्पन्न नेमकं किती झालं यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर आपली एक नंबर मालाची कटिंग ही चार ते पाच दिवसाआधी झाली. आज तुम्ही माझ्या मागं बघू शकता, ट्रक लागलेला आहे, मजूर सुद्धा आहे. दोन नंबर मालाची कटिंग सुरू आहे. तर याच्यातून आता नेमकं उत्पन्न आपल्याला किती झालं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत जातील. तर यावर्षी कलिंगडामध्ये समस्या खूप होत्या. मधमाशीचा थंडीमुळे प्रॉब्लेम असेल. तेवीस नोव्हेंबरची आपली लागवड आहे, तुम्हाला माहितीच आहे. तेवीस नोव्हेंबर आणि जवळपास तेरा फेब्रुवारी रोजी आपल्या एक नंबरच्या मालाची कटिंग झालेली आहे. एकवीस रुपयांनी आपण जवळपास दीड किलोच्या वर, म्हणजे दीड किलोचं सुद्धा फळ एक नंबरमध्ये येईल अशा प्रकारे आपण माल दिला एकवीस रुपये प्रति किलो याप्रमाणे. तर सेटिंग आपल्याला मधमाशांचा प्रॉब्लेम आला नाही, कारण आपण तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची मोहरी लागवड ही सबमेनवर असेल किंवा शेताच्या चारी बाजूने असेल अशा प्रकारची मोहरी लागवड केली होती. त्यामुळे मधमाशांची संख्या चांगल्या प्रकारची होती आणि त्याच माध्यमातून आपल्या शेतावरती सेटिंग सुद्धा खूप चांगल्या प्रकारे झाली. आता मी मध्ये मध्ये थोडेफार शॉर्ट टाकले होते, त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल की चांगल्या प्रकारची एक प्रकारे सेटिंग चांगल्या प्रकारची झालेली होती. जवळपास पाच किलोपासून ते दीड किलोपर्यंत फळ आपलं एक नंबरमध्ये गेलेलं आहे. मधमाशांमुळे चांगली सेटिंग झालेली आहे. त्यानंतर मध्ये मध्ये वेगवेगळे स्प्रे घेतले. जर कमेंटमध्ये तुम्हाला लागलं तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवेल. कारण यावर्षी एक म्हणजे म्हणायचं तात्पर्य की यावर्षी फक्त सोनं आणि चांदी याचेच रेट वाढले नाहीत, तर कलिंगडाचे सुद्धा सोन्या चांदीच्या तोलाने रेट वाढलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे पैसा कलिंगडाच्या शेतातून यावर्षी शेतकऱ्यांसाठी झालेला आहे. ज्यांच्या मालाची सेटिंग किंवा ज्यांच्या चांगल्या प्रकारे माल जर निघाला असेल तर सोन्या चांदीच्या तुलनेत भाव भेटले आहेत. म्हणजे तुलनेत म्हणजे जशा प्रकारे सोन्या चांदीचे भाव वाढले त्याच प्रकारे कलिंगडाचे सुद्धा यावर्षी भाव चांगल्या प्रकारे मार्केट आहे. तर यामध्ये आपल्याला जवळपास एक नंबरमध्ये चौतीस टन माल निघालेला आहे. तीन वेळ तोडणी झाली, एक सहा टनाची.
दुसरी सा साडेबारा टनाची आणि तिसरी कटिंग हे साडेपंधरा टनाची झाली. म्हणजे सहा टन, साडे बारा टन आणि साडेपंधरा टन अशा प्रकारे चौतीस टनाची एक नंबर मालासाठी कटिंग झालेली आहे. त्यामधून आपल्याला मजुराचा आणि जी लेस असते त्या प्रकारचे सर्व खर्च वजा जाता आपल्याला जवळपास सहा लाख ऐंशी हजाराचं एक नंबर मालापासून उत्पन्न झालेलं आहे. आणि जवळपास आता या मालाचं मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकत नाही, कारण गाडी भरणं तुम्ही बघतच आहात की गाडी भरणं चालू आहे, तरी एक ते सव्वा लाख रुपयापर्यंत कमीत कमी उत्पन्न व्हायला दोन नंबरसाठी व्हायला पाहिजे. कारण आता जवळपास आपला एक नंबरचा माल तोडून सुद्धा सात ते आठ दिवस उलटून गेलेले आहेत, त्यामुळे दोन नंबरचा माल सुद्धा चांगल्या प्रकारे वाढलेला आहे आणि दीड ते दोन किलोचं फळ चांगल्या प्रकारे आपल्या शेतामध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास आठ ते साडेआठ लाख रुपयापर्यंत आपल्याला या दोन एकर क्षेत्रातून उत्पन्न निघालेलं आहे. आता एक ते सव्वा लाख रुपये याच्यामध्ये निघेल आणि सहा ऐंशी आपल्या आपल्या जवळ सहा ऐंशी हे रुपये आलेले आहेत आणि एक ते सव्वा लाख रुपये आता आपल्याला या तोडणीमध्ये निघून जातील. म्हणजे जवळपास आठ ते साडेआठ लाख रुपयापर्यंत या दोन एकर क्षेत्रातून आपल्याला उत्पन्न मिळालेलं आहे. हे सर्व यावर्षी मार्केट असणं किंवा आपल्या कलिंगडावरती मधमाशांची संख्या चांगल्या प्रकारे असणं किंवा सेटिंग चांगल्या प्रकारे होणं, हे सर्व कृपा जी आहे ते पांडुरंगाचीच आहे. आपण मेहनत केली पण ईश्वराची साथ असल्याशिवाय काही होऊ शकत नाही. त्यासाठी ही आपण पांडुरंगाच्या चरणी अर्पण करू. आपल्याला एक चांगलं उत्पन्न मिळालं त्याबद्दल मी चांगल्या प्रकारे समाधानी आहे. आणि अशा प्रकारचे व्हिडिओसाठी चॅनलला एक वेळ नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कलिंगडातून अशा प्रकारचं उत्पन्न आपल्याला मिळालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. मी आता समोर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता आपली ज्वारी लागवडसुद्धा झालेली आहे, त्याच्यानंतर आता हे कलिंगडाचं संपलेलं आहे, याच्यातसुद्धा दुसरी प्लॅनिंग्स आपली पुढे करूच आता काय करायचं काय नाही. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.